एक काजू अंजीर आणि एक सँडविच आईस्क्रीम.
खूप छान आहे आईस्क्रीम, मजा येते.
मला आईस्क्रीम खाताना असं होतं ना की पहिले खाऊन घ्या आईस्क्रीम आणि नंतर बोलूयात आपण. पण आईस्क्रीम आता वीक पॉईंट आहे माझा.
झालं.
आईस्क्रीम किंवा थिक शेक्स असेल, मिल्कशेक असेल, हा वीक पॉईंट आहे.
सो मस्त काहीतरी पनीरची डिश आहे.
येस, आणि खूप छान वाटतंय, म्हणजे बघताच असं पटकन खावंसं वाटतंय.
बायकोच्या हातची आवडती डिश कोणती?
<laughs>
सगळं म्हणा नाहीतर.
सगळे मी म्हणून विचार करतोय काय म्हणावं नेमकं आता, कारण इंटरव्ह्यू ती पण बघणारच आहे.
<laughs>
म्हणजे बाकी छानच आहे, चांगला स्वयंपाक करते ती.
असा एक दिवस जो आयुष्यात नेहमी परत परत यावा असा वाटतो.
काय तुम्हाला जसं मगाशी म्हटलं मी की आजीला जाऊन आता वर्ष झालं, पण आम्ही अजूनही बोलतो बऱ्याचदा स्वप्नांमध्ये, आम्ही अजूनही भेटतो आम्ही खूप खूप, हा हो, खूप खूप जास्त.
खूप कनेक्ट होती आजी.
आणि आज स्वप्न पडले उद्याही पडावं, परवाही पडावं.
तुम्हाला कधी स्वामी अनुभव आलाय किंवा स्वामी भक्ती कधीपासून तुमची सुरू आहे?
नाही, स्वामी भक्ती म्हणण्यापेक्षा म्हणजे स्वामींचं माझ्या जन्माच्या आधीपासून घरामध्ये स्वामींचं करतात, त्यामुळे मला कळायला लागल्यापासून मी स्वामींना घरात पाहत आलेलो आहे.
क्या बात है. वा.
आणि प्रचिती म्हणाल तर स्पेसिफिक सांगणं फार अवघड आहे, पण ही भूमिका मिळणं ही सगळ्यात मोठी प्रचिती आहे खरं तर. यावर मोठं अजून काय असूच शकत नाही.
स्वामी अनुभव.
मला हे वाचता आत्ताही असं अंगावर काटा येतो मला, कारण मला आठवतं माझा ही भूमिका मिळाल्यावर माझे आमचे अगदी फॅमिली फ्रेंड आहेत जवळचे, म्हणे मी तुझा प्रोमो पाहिला मालिकेचा आणि जेव्हा तू हात वर केलास म्हणे त्या ह्याच्यामध्ये, तर आम्हाला वाटलं की दादाच आहेत.
हो हो.
आता अंगावर काटा आला सांगताना नाही. त्यात प्रत्येकाचं हे म्हणणं होतं की मी तुमच्यासारखा दिसतोय, तर तुम्ही जरी प्रत्यक्ष इथे नसलात तरीसुद्धा कायम तुम्ही माझ्यासोबत होतात त्या भूमिकेमधून. सगळे म्हणाले की तुम्ही असता तर आज मला घेऊन नाचला असता. म्हणजे ऐकून खूप छान वाटतं. आणि आज हे पत्रसुद्धा मी तुम्हाला स्वामींच्या मठात बसूनच लिहितोय, तेव्हा मला खात्री आहे की स्वामी हे पत्र नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवतील.
ए चल पाणी पुढे लगा.
Shri Swami Samarth, jai jai swami samarth. आता तुम्हाला कळालंच असेल ना माझ्या पहिल्या प्रोमोवरनं आणि थंबनेलवरनं मी असं का म्हणते. तर आज आपण Being Bhukkadचा एपिसोड शूट करतोय आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आणि माझे सगळ्यात आवडते अभिनेते akshay mudawadkar आहेत माझ्यासोबत. आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये sir.
Thank you. हे करू हे करू नका, हे करू नका.
आणि <laughs> सर खूप स्वागत आणि श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
तर खूप सुंदर अभिनय आहेच तुमचा, पण आज म्हटलं जाऊयात तुमच्यासोबत आणि थोडीशी भुक्कडगिरी पण करूयात. काहीतरी मस्त तुमच्या आवडतं फूड आपण आज एक्सप्लोअर करूया तुमच्या सिटीमध्ये.
येस.
आपण कांदिवली चारकोपमध्ये आहोत.
बरोबर.
मूळचे नाशिकचे आहात, पण इकडे आल्यानंतर तुमच्या ज्या आवडत्या गोष्टी आहोत आपण त्या सगळ्या एक्सप्लोअर करणार आहेत.
येस.
सो एक्सेप्ट आहे तुम्हाला, आपण करतोय भुक्कडगिरी?
हो हो मग हो हो, मी रेडी, तुम्ही रेडी आहात ना?
रेडी आहात तुम्ही?
<laughs>
<laughs> मी नेहमी रेडी असते. <laughs> चला.
येस, चला मग.
तर आता आपण खायला तर जातोच आहेत, पण म्हटलं की थोडे प्रश्नांनी सुरुवात करूया. तर मला ना तुमच्याबद्दल आता सिरियलबद्दल आणि तुमच्या भूमिकेबद्दल तर माहितीच आहे, पण आपण आज थोडासा वेगळा इंटरव्ह्यू करणार आहोत. तर मला तुमच्या बालपणाकडे जायचं आहे सर. तुम्ही बालपणात कसे होतात आणि <laughs> कसं होतं बालपण, आणि आता जेव्हा बालपणातून आपण एवढे मोठ्या लेवलचे अभिनेते झालेलो आहोत आणि अक्षरशः लोक म्हणजे तुम्हाला भेटतानाही मलाही सुद्धा आवरलं नाही, म्हणजे असं भेटता क्षणी असं वाटलं की अरे आपण एका महान अभिनेत्याला भेटतो आहोत. तर आज मागे वळून बघताना तो सगळा प्रवास कसा आणि बालपणाविषयापासून सांगायला सुरुवात करा.
तर माझं बालपण सगळंच नाशिकला गेलं आणि नाशिकमध्ये पंचवटी हा जो परिसर आहे तर इथे माझं सगळं बालपण गेलंय.
हो.
आणि पंचवटी म्हटलं की गंगा, काळाराम मंदिर, कपालेश्वर मंदिर, म्हणजे नाशिक म्हणजे इतकी मंदिर आहेत तिथे की तुम्ही कुठेही
हो, नाशिकमध्ये खूप मंदिर आहेत.
वळून बघितलं की तुम्हाला मंदिर दिसेल. सो असं आपल्याला वाटलं की देव कायम आपल्या सोबतच आहे त्या ठिकाणी.
हो.
तर अशा ठिकाणी माझं बालपण गेलं नाशिकला. आणि धमाल म्हणजे एक शाळा, म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणजे शाळेचं नाव, की जिकडे माझी पहिली दहावी पर्यंत मी तिथे माझं स्कूलिंग झालं. इवन कॉलेज पण माझं बॅकग्राऊंड मी सायन्स स्ट्रीममधून मी <laughs> हो हो, म्हणजे माझ्या जर का बघा ना तर खूप वेगवेगळं आहे सगळं हे.
सायन्समधून. ओके. आणि अभिनेता.
म्हणजे मी जे शिक्षण घेतलं किंवा आता मी जे करतोय सगळ्या गोष्टी खूप बदलत गेल्या त्या प्रत्येक याच्यानंतर.
तर आता आपण जातोय खायला कोणत्या रेस्टॉरंटला? तुमचा
महासागर रेस्टॉरंट आहे ते आणि खरंच खूप छान रेस्टॉरंट आहे आणि म्हणजे फूड क्वालिटी पण खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ना तिथला जो स्टाफ आणि जे ओनर आहेत ना ते इतके छान आहेत ना. आणि
बऱ्याचदा जाणं होतं तिथे.
हो, बरं जाणवतं, म्हणजे घराच्या अगदीच जवळ आहे आणि ते, त्यामुळे असं संध्याकाळी वगैरे कधी असं ठरलं की आज काय करायचं, जाऊया चला.
ओके. आणि मुळात नाशिकचे असल्यामुळे इकडे
हो, एक तर काय ना खरं तर म्हणजे फूड तर माझी आवड पण इतकी अशी आता त्या ठिकाणांप्रमाणे थोडी थोडी बदलत जाते. खरं तर मूळ नाशिकचं असल्यामुळे नाशिकला ब्रेकफास्ट काय तर हे ठरलेलं आहे, कोणालाही विचारा तुम्ही, मिसळ.
मिसळ.
एक्झॅक्टली, ते ठरलेलं आहे की मिसळ.
<laughs> येस.
बरं, मिसळ म्हणजे तिथे इतके ऑप्शन्स आहेत मिसळचे की तुम्ही किमान 50 तरी किमान ठिकाण आहेत मिसळची.
आणि मग मुंबईतलं काय आवडतं खायचं? खायचं ठिकाण कोणतं आवडतं मुंबईतलं?
मुंबईत ना एक मला फार म्हणजे खूप मस्त वाटतं की मुंबई इतके वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आणि स्ट्रीट फूडला तर खूप मल्टिपल ऑप्शन्स आहेत मुंबईमध्ये, जे नाशिकमध्ये कम्पॅरेटिव्हली कमी पाहायला मिळतात. म्हणजे इथे आल्यापासून ब्रेकफास्ट चॉईस जरा बदलली आहे. म्हणजे सुरुवातीला मी एकटा राहायचो, म्हणजे फॅमिली बायको इकडे शिफ्ट नव्हती झाली, त्यामुळे मी एकटा असायचो. सो ब्रेकफास्ट बाहेर म्हणलं की 2-3 गोष्टी खूप फिक्स आहेत. उपमा, पोहे, साबुदाणा खिचडी किंवा साऊथ इंडियन खूप चांगलं मिळतं मुंबईत बऱ्याच ठिकाणी, म्हणजे इडली वडा सांबार असेल.
हो.
आणि डोसाचे इतके प्रकार आहेत, बाप रे, म्हणजे मी कधी पाहिलं पण नव्हतं.
<laughs>
ते मेनू जेव्हा बघतो तर 20-25 प्रकारचे डोसे, म्हटलं, क्या बात आहे यार.
डोसा, हो.
त्यामुळे मला ह्या गोष्टी फार आवडतात. आणि पोहे, आणि मी थोडंसं ना महाराष्ट्रीयन फूडकडे जरा थोडं माझं आवड ओढ जास्त आहे, पण साऊथ इंडियन आवडीने खातो मी.
फूड, हां.
आणि जेवणाचं मला असं काही नाही की अमुक आवडतं आणि अमुक आवडत नाही, असं काही नाही. मी सगळं आवडीने खातो मी.
वा.
म्हणजे मला कारल्याची भाजी सुद्धा तेवढीच आवडते.
हो, क्या बात आहे.
हो, खूप खूप.
सो आता आपण रेस्टॉरंटला पोहोचलेलो आहोत. जाऊयात आपण पुढच्या गोष्टी, गप्पा गोष्टी आहेत ना सगळ्या रेस्टॉरंटमध्ये मारूयात.
येस
आता आपण रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत.
येस,
तुमचं आवडतं रेस्टॉरंट दिसतंय इथे मस्त तुपाचा घमघमाट मस्त येतोय.
हो, महासागर व्हेज. भूक लागली ना?
हो.
येस येस, चला या वर जाऊयात.
<laughs>
वर खूप छान ॲम्बियन्स आहे वर.
हो, चालेल.
आणि एंटर झाल्या झाल्या ती भूक आता जरा जनरेट व्हायला लागली आहे.
<laughs> अजून हो जाणवायला लागले भूक.
या, छान आहे ना ॲम्बियन्स, मस्त आहे,
खूपच सुंदर आहे आणि मस्त स्वच्छ दिसतंय एकदम. आणि वाईब्स किती छान आहेत ना, एकदम मस्त पॉझिटिव्ह वाईब्स आहेत.
पॉझिटिव्ह, मस्त वाटतं इथं. मग इथे अजून छान तुम्ही एन्जॉय करा जे हवं ते. आणि फूड खरंच खूप छान आहे.
<laughs> छान आहे ना? तुम्ही इथे नेहमी येता?
येस येस, मी येतो, बराचदा येतो मी.
वाव. आपण ऑर्डर देऊया?
हां चालेल. येस, एक्सक्यूज मी, तुम्हाला सिम्पल चालेल ब्रेकफास्ट?
येस, मला एकदम येस, महाराष्ट्रीयन.
येस. सो पोहे, पोहे, इडली वडा सांबार आणि एक पनीरचं स्टार्टर सांगू आपण, ते खूप छान मिळते इथे.
<laughs> चालेल पोहे. चालेल, ओके.
आणि हे थोडंसं हेल्थ कॉन्शियस आहे ना, पनीर जरा प्रोटीन.
येस. आणि मला एक ज्यूस, वॉटरमेलन ज्यूस.
ओके चालेल. सो पोहे, इडली वडा सांबार, एक पनीर स्टार्टर बोलना और एक वॉटरमेलन ज्यूस.
तुमच्या इकडची जी पनीरची स्पेशालिटी आहे, जसं सर मगाशी म्हणाले तसं, तीच घेऊया का आपण?
मैं एक्चुअली हाँ, पेरी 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 वही सर से कहा है कि एक जो हमेशा का जो स्टार्टर है पनीर वाला, सो वो दे देना. मग इथे मुंबईत ही गोष्ट मला पहिल्यांदा मी जेव्हा ऐकली होती की सांबर डाल के दूँ या अलग से दूँ, म्हणजे हे मी याच्या आधी नव्हतं ऐकलं कधी.
हां.
किंवा नाशिकला आम्ही जेव्हा कधी सांगायचो वडा सांबार किंवा इडली सांबार, सो ते सांबार टाकूनच द्यायचे. पण इथे हा प्रश्न कायम विचारतात आणि हा एक्सपेक्टेड असतो.
हो,
म्हणजे काही आपण ऑर्डर केली की इडली वडा सांबार, तर हा प्रश्न अगदी अपेक्षित असतो की सांबार टाकून देऊ की वेगळं देऊ म्हणून.
देऊ.
सो आता आपण एक मज्जा करूया.
धमाल.
तुम्हाला एक तुमच्यासोबत एक रॅपिड फायर खेळते मी.
बरं.
बरं, गोड आवडते की तिखट?
तिखट.
तिखट, झणझणीत.
हां, झणझणीत.
ओके. नाटक, सिनेमा की सिरियल?
<chuckles> नाटक.
आवडती सिरियल?
ऑफकोर्स jai jai swami samarth.
<laughs> आणि त्या व्यतिरिक्त विचारायची झाली तर?
मला फार पूर्वी ना गंगाधर टिपरे मालिका लागायची आणि मला खूप आवडायची.
हो.
ती खूप खूप आवडायची. म्हणजे माझी अशी इच्छा आहे ना, की भविष्यात जर अशी मालिका परत होणार असेल, कोणी प्लॅन करत असेल, तर मला प्लीज विचारा.
येस.
<chuckles> मला खूप आवडेल.
<laughs> एखादा रोल करायची संधी मिळाली, स्वप्नवत रोल असा ड्रीम रोल कोणता असेल तुमचा?
हां. खरं तर काय ना, आत्ता मी जी भूमिका करतोय ना, ती इतकी मोठी आहे ना, की त्यानंतर खरं तर म्हणजे असं काही अपेक्षाच म्हणजे आपण म्हणू शकत नाही, की अरे हे बाकी आहे. कारण ब्रह्मांड नायकाची भूमिकाच करतोय म्हटल्यावर की त्या भूमिकेसमोर खरं तर बाकी सगळ्याच हे येतात. पण त्यातसुद्धा भूमिकापेक्षा पॅटर्न जर म्हणाल तर मला विनोदी भूमिका करायला मला फार आवडतात आणि प्रेक्षकांना हसवायला आवडतं छान.
सो आवडता कलाकार कोणता आहे?
खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत. म्हणजे कसं सांगू मी तुम्हाला आता? प्रत्येक ना पिढीगणिक मला प्रत्येक पिढीमधले आवडतात कलाकार. म्हणजे आता अगदी रिसेंटली ज्यांना मला खूप कधीची भेटायची इच्छा होती आणि ती नाटकाच्या निमित्ताने माझी ती इच्छा पूर्ण झाली, ते म्हणजे दिलीप प्रभावळकर सर.
वा.
आणि नाटकातून म्हणाल ऑफकोर्स तर नाटकांमधून म्हणजे प्रशांत दामले सर आहेत, भरत जाधव सर आहेत, की ज्यांना बघत आम्ही लहानाचे मोठे झालोय.
चालेल. ते मोठे झालेलो आहोत. आवडता सिनेमा?
आवडता सिनेमा. <chuckles> परत त्याचं कन्फ्युजन आहे परत ते. असं एक सांगणं फार अवघड आहे. खूप आहेत आणि कारण ना चॉईस म्हणजे प्रत्येक कॅटेगरी आहेत. त्यामुळे मराठी सिनेमे हे कायमच जवळचे आहेत आणि ते एक नाव सांगणं खरंच खूप अवघड आहे. कारण एक सांगितलं ते असं होईल की अरे यार मग ह्याचं नाव नाही घेतलं, ते नाही घेतलं किंवा कारण प्रत्येकच गोष्ट आवडते आणि प्रत्येक गोष्टीतून शिकायला मिळतं वेगळं काहीतरी.
हा. <laughs> ठीक आहे. बरं, जवळचा मित्राचं किंवा मैत्रिणीचं नाव?
हां. <chuckles> माझ्या जवळचा अगदी एक खूप जवळचा मित्र आहे महेश डोकफोडे म्हणून.
सगळ्यात जवळची व्यक्ती?
<chuckles> आजी ॲक्चुअली.
ओ.
हां, हां. म्हणजे माझ्या खूपच जास्त जवळची.
बरं, आवडता खेळाडू?
आवडता खेळाडू जो खेळ <chuckles> फंबल आहे.
खेळाडू. <laughs>
<chuckles> ऑफकोर्स म्हणजे जे युनिव्हर्सल आहेत, युनिव्हर्सली प्रत्येकाला आवडतात. सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर.
येस.
अविस्मरणीय क्षण.
अविस्मरणीय क्षण खरं तर तो मोमेंट आहे. म्हणजे ज्यावेळेस मला या मालिकेकरता मला होकार आला आणि डन झालं.
आणि नुकतेच 1300 एपिसोड पण पूर्ण झाले.
हो, 1300 एपिसोड, 4 वर्षांचा प्रवास आणि 4 वर्षापूर्वी मला काही कल्पना पण नव्हती की असं काहीतरी घडणार आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि त्या मोमेंटला जेव्हा मला हे फायनल झालं की येस, तू ही भूमिका करतोयस, तर तो खूप मेमोरेबल क्षण आहे माझ्याकरता. कारण त्यानंतर सगळी चित्रच बदलली आयुष्यातली.
आयुष्य बदललं.
सगळंच बदललं, सगळंच बदललं.
वा, क्या बात आहे.
आणि आवडती खायची डिश कोणती?
हां. आवडती खायची डिश म्हणाल तर खरं तर
सगळ्यात फेवरेट हा एकदम, म्हणजे कधी किती वाजता मी खाऊ शकतो किंवा असं.
भाजी म्हणाल तर भेंडीची भाजी खरं तर.
हो?
<laughs> म्हणजे भेंडी मला तुम्ही 12 महिने दिली तरी सुद्धा मी तेवढ्याच आवडीने खाईन.
क्या बात आहे. बरं, माझ्या घरी लवकर या, मी भेंडीची भाजी बनवेन तुमच्यासाठी.
<laughs> तुम्ही कधीही द्या, मी आवडीने खाईन.
<laughs> हं. हो. बायकोच्या हातची आवडती डिश कोणती?
<chuckles>
<chuckles> सगळं म्हणा नाहीतर.
सगळे मी म्हणून विचार करतोय काय म्हणावं नेमकं आता, कारण इंटरव्ह्यू ती पण बघणारच आहे.
<laughs>
ती आहे ना म्हणजे बाकी छानच आहे. चांगलाच स्वयंपाक करते ती.
<laughs>
पण तिच्या स्पेशली ना मला तिच्या हातच्या ती कोशिंबीर जी करते ना, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर करत असते ती.
हं.
सो ते मला जास्त आवडतं. मग आता तुम्ही म्हणाला की काय सांगितलं सांगून सांगून तर कोशिंबिरी सांगितल्यात.
हां.
पण मला फार आवडतं कारण ना त्यात खूप व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्या. म्हणजे अगदी कॅप्सिकमची कोशिंबीर तिने मला मध्यंतरी करून दिली होती.
हं.
किंवा साधी म्हणजे तिने अगदी काकडीची कोशिंबीर जरी केली ना, ती इतकी कमाल करते ना, की म्हणजे मी भाजीप्रमाणे खातो ती कोशिंबीर खरं तर.
हो का?
हां. आणि सध्या आता काय थोडंसं एक म्हणजे हेल्थ कॉन्शियस म्हणा किंवा काही गोष्टी सांभाळायच्या म्हणून सध्या थोडंसं सॅलड आणि या गोष्टींवरचा भर जरा एक जास्त असतो.
हं.
आणि मग ते तुम्हाला एकच एक खाऊन कंटाळायला लागतो ना, सॅलड किती खाणार तुम्ही?
हं. बरोबर.
मग त्यात जेव्हा तुम्हाला व्हरायटीज येतात ना आणि मग ते अजून तुम्हाला क्या बात आहे, हे कर ते कर, मग ते मजा असते आणि ते खूप सुंदर करते ती.
हं. हं. क्या बात है. सो बायको खुश. आता <laughs> उत्तर.
Yes, yes, yes. नाही म्हणजे बाकीचं पण चांगलं करते, नाही असं नाहीये. पण सगळ्यात आवडीची माझी गोष्ट अशी की कोशिंबिरी ज्या आहेत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आणि तिच्याकडे खूप व्हरायटी आहे त्या गोष्टींची.
<chuckles> हं. बरं, आता शेवटचे 2 प्रश्न. असा एक दिवस जो आयुष्यात नेहमी परत परत यावा असा वाटतो.
मला ना एक एक गोष्ट आहे माहिती, गोष्ट म्हणण्यापेक्षा तो क्षण आहे, तो बऱ्याचदा येतो आणि मी पण वाट पाहत असतो खरं तर त्या मोमेंटची की ते रोज मला मिळावा. मी काय तुम्हाला जसं मगाशी म्हटलं मी की आजीला जाऊन आता वर्ष झालं. पण आम्ही अजूनही बोलतो बऱ्याचदा स्वप्नांमध्ये, आम्ही अजूनही भेटतो आम्ही.
खूप कनेक्ट होती आजी.
खूप खूप हा हो, खूप खूप जास्त, खूप जास्त.
हं.
आणि अजूनही आम्ही बऱ्याचदा स्वप्नात आजी येते आणि बोलतो. आणि तो जो मोमेंट असतो ना, तो मला असं वाटतं की अरे हे येत राहावं, हे येत राहावं.
संपू नये.
आणि आज स्वप्न पडले, उद्याही पडावं, परवाही पडावं.
हं.
आणि तो मोमेंट आहे मला की सारखा असं वाटतं की यावा, यावा, यावा.
हं.
पण असतं आम्ही बोलतो बऱ्याचदा, असं छान गप्पा होतात आमच्या.
आणि असा एखादा क्षण जो आयुष्यात कधीच पुन्हा येऊ नये असं वाटतं.
<chuckles> तो येऊन गेलाय खरं तर आता तो टाळता येणं जरा कठीण आहे. ऑफकोर्स तिचं जाणंच हे माझ्याकरता खूप जरा जास्त इमोशनल होतं, की तो क्षण यायला नको होता. पण आता असं आहे की माणूस आला, एक प्रवास असतो, एक सर्कल असतं, ते पूर्ण होतं शेवटी आणि तुम्हाला ते पुढे जावंच लागतं. पण जर का मला शक्य असतं, माझ्या हातात असतं आणि काही घडू शकलं असतं, तर मग मी विश केलं असतं की तो मोमेंट आयुष्यात नको यायला. पण ठीक आहे आता.
चलो, सो आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता आपलं रॅपिड फायर आपण संपलेलं आहे, आपण क्वेश्चन तुम्हाला विचारते. सो तुमच्या भूमिकेत आहे ना एवढी ताकद आहे ना की लोकसुद्धा जेव्हा तुम्हाला भेटायला येतात तेव्हा गर्दी करतात.
हां.
एवढी तुमच्या भूमिकेत ताकद आहे, तुम्ही खरं जाणवतात प्रेक्षकांना, भासवतात की स्वामी समर्थांच्या जेव्हा तुम्ही भूमिकेत दिसतात ना तेव्हा लोकांना ते भास होतो की म्हणजे भासवत वाटतं की हां, जेव्हा लोक तुम्हाला भेटतात तेव्हा अक्षरशः तुम्हाला भेटायला गर्दी करतात, तुमचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात, असा प्रश्न असं म्हणेन मी, तुमचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात.
हं, हं.
हे सगळं अनुभवत असताना कसं वाटतं, काय वाटतंय?
नाही, माझं कायम सगळ्यांना हेच म्हणणं असतं की नमस्कार फक्त स्वामींना, दर्शन फक्त स्वामींचं. आपली भेट, आपण भेटूयात.
आपली भेट.
त्यामुळे म्हणजे नमस्कार फक्त स्वामींना करा आणि आम्हा कलाकारांवरती भरभरून प्रेम करा.
<chuckles> पण कसं वाटतं मग तेव्हा जेव्हा सगळे लोक गर्दी करतात, भेटतायत आणि तो एक स्ट्रगल होता ना की जेव्हा आपण म्हणजे आपल्याकडे काही नव्हतं, जेव्हा आपण खूप साधे माणसं, सर्वसामान्य असतो आणि अचानक असा दिवस येतो जेव्हा लोक भेटायला गर्दी करतात, भेटतात, आपुलकीने आपल्याशी बोलतात, प्रेम देतात एवढं.
आम्हाला तेवढंच हवं असतं फक्त.
सो काय वाटतं तेव्हा सर?
नाही, खूप छान वाटतंय, खूपच छान वाटतं. म्हणजे एका कलाकाराला अजून काय हवं असतं आयुष्यामध्ये, की एक छान काम मिळावं, हे हवं असतं. तर छान काम मिळावं तर ते मिळालं. एक खूप मोठी भूमिका करण्याची संधी मिळाली. दुसरं हवं असतं की लोकांपर्यंत ते काम खूप छानरित्या पोचावं आणि लोकांना आपलं काम आवडावं. तेही झालं. आणि काम आवडलं की कलाकाराकरता सगळ्यात मोठी गोष्ट असते ती असते शाबासकीची थाप काम केल्यावरती. ती त्याची पावती असते. सो ती पण मिळाली. आणि ह्या तिन्ही गोष्टी मिळाल्यावरती मग तुम्ही स्पीचलेस असतात मग. आणि आता हा अनुभव आता गेली 4 वर्ष मी बघतोय की म्हणजे स्वामी कृपेने आज कुठे पण गेलं, कुठे तर असं होतच नाही कोणी भेटलं नाही आणि कोणी कामाबद्दल बोललं नाही किंवा कोणी मालिकेबद्दल बोललं नाही. आणि इतके भरभरून बोलतात ना लोकं. तर खूप खूप स्पेशल मोमेंट आहे ते. आणि म्हटलं की भूमिका अशी आहे की न भूतो न भविष्यती. म्हणजे याच्या आधी पण मी काही भूमिका केल्या किंवा याच्यानंतर पण मी अनेक भूमिका करेन, पण ही भूमिका कायम एक एक स्पेशल असेल आणि एक वेगळं स्थान असेल कायम, म्हणजे या भूमिकेचं पूर्ण माझ्या करिअरमध्ये सुद्धा.
स्पेशल असेल.
सो खूपच छान वाटतं.
क्या बात. सो आता मस्त गरमागरम पोहे आलेले आहेत, <chuckles> इडली वडा आलेला आहे आणि माझा मस्त ज्यूस पण आलेला आहे.
येस, पोहे आलेत. इडली वडा आलेला आहे. येस, तो
आपण घेऊयात, स्टार्ट करू.
हो, पण तुम्ही पोहे टेस्ट करा, मी खरंच सांगतो.
येस, मी पोहे टेस्ट करणार.
मस्त गरमागरम पोहे आणि <chuckles> येस, मराठमोळा नाश्ता आपण करूयात आज.
येस, प्लीज तुम्ही घ्या.
तुम्हाला पोहे वगैरे खूप आवडतं का?
खूप आवडतात मला पोहे. म्हणजे मला खूपदा असं वाटतं काही आवडीचं, समजा आवडीचं म्हणण्यापेक्षा समजा काही ऑड गोष्टी असेल आणि त्याच्याबरोबर पोहे असेल ना, संपलं मग, बाकी काही आवश्यकताच नाही.
ठीक आहे. क्या बात है. सो मस्त असं पोह्यांचा पण घमघमाट येतोय.
येस.
तुम्हाला खरंच खूप मस्त आहे ना?
मस्त आहे. वर छान खोबरं किसलेलं आहे, बारीक शेव. पोह्यांमध्ये पण बघा कांदा, ग्रीन ग्रीन पीस सगळं आहे.
हॉटेल मॅनेजमेंटचा सगळा अभ्यास बाहेर पडतोय.
हां.
<laughs> पण तुम्ही घरी जेवण बनवता?
आवडीने. मला जेव्हा वेळ असेल, सुट्टी असेल, तर घरी ॲटलिस्ट एक वेळचं मी करतो.
तुमच्या हातून होणारी सगळ्यात चांगली डिश कोणती आहे?
माझी? म्हणजे आता जी बऱ्याच जणांना आवडते, माझ्या हातची भरली वांगी आवडतात. म्हणजे खूप जण माझे मित्र जवळचे की बायकोही म्हणते की भरली वांगी कर. आणि ते मी खूप फास्ट होतात माझ्याकडून ते. म्हणजे हां, येस.
शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून. हो ना?
शेंगदाण्याचं कूट, त्यात तिखट, मीठ, थोडंसं मसाला, बस. आणि माझं असं मत आहे ना की स्वयंपाक तुम्ही जितक्या मिनिमम गोष्टी वापरून एखादा पदार्थ करता ना, तो जास्त चविष्ट होतो. मिनिमम गोष्टी पाहिजे, जास्त नको गोष्टी. म्हणजे भेंडीसुद्धा जी माझी पद्धत आहे करण्याची, फक्त तेल, मोहरी, लसूण, कढीपत्ता, भेंडी, काहीच टाकत नाही आणि वरून थोडंसं तिखट मीठ आणि हळद, that's it.
कांदा नाही. हो.
आणि ती ना थोडी टॉस करा, थोडी क्रिस्पी होऊ द्या छान, अप्रतिम लागते.
क्या बात है. <laughs>
म्हणजे त्यात बाकी काहीच आवश्यकता नाही आहे. आणि मग अगदी असं वाटलं काहीतरी थोडंसं काहीतरी वेगळं, तर मग कांदा.
आलं पाहिजे तुमच्या घरी जेवायला.
येस, कधी या आरामात. म्हणजे तुम्ही सांगितलं असतं तर खरं आज मीच घरी केलं असतं मग.
<chuckles> <laughs> बरं, प्रत्येक कलाकार ना काही ना काहीतरी स्ट्रगल हा करतच असतो नेहमी, अभिनयाच्या बाबतीत असू दे किंवा काय. सो तुमच्या आयुष्यात असा कधी स्ट्रगल होता, किंवा मग जर स्ट्रगल होता तर यातून स्ट्रगलमधून पुढे आल्यानंतर आपण एका उंचीवर जेव्हा पोहोचतो तेव्हा मागे वळून पाहताना कसं वाटतं, काय वाटतं?
स्ट्रगल म्हणजे असं खूप असं स्ट्रगल नाही म्हणता येणार खरं तर या गोष्टीला.
हम्म.
कारण जसं म्हटलं की मी ऑलरेडी 8-10 वर्ष जॉब करत होतो मी.
हम्म.
सो स्ट्रगलमध्ये सगळ्यात मेजर पार्ट असतो फायनान्शियल ॲक्च्युली कोणालासुद्धा.
हम्म.
म्हणजे स्ट्रगल खरा तिकडेच येतो, फायनान्शियल स्ट्रगल. बाकी कामाकरता प्रत्येक जणच फिरतोय आज. पण फायनान्शियली माझ्या सुदैवाने आणि स्वामी कृपेने काही गोष्टी सेट होत्या बऱ्यापैकी तशा.
हम्म.
कारण माझी रिस्क खूप कॅल्क्युलेटिव्ह रिस्क होती जॉब सोडताना सुद्धा.
हम्म.
नाही, थांबलो आणि 8-10 वर्ष जॉब केल्यानंतर मग मी पूर्णपणे सगळं सोडून मग इकडे आलो होतो.
म्हणजे मग नाटकात काम केलं का पहिलं?
मुंबईत आल्यावर?
हां, म्हणजे जॉब सोडल्यानंतर.
नाही, जॉब सोडल्यावर खरं तर मी <coughs> एक छोटी-छोटी कामं केली. 1 दिवस, 2 दिवस.
हो.
हां, असे रोल सुरुवातीला काही मालिकांमधून केले. आणि मला सगळ्यात मोठं काम म्हणजे स्वराज्य जननी जिजामाता. सोनी मराठीवर मालिका लागायची.
लागायची. हो.
सो ते माझं सगळ्यात मोठं काम तेव्हा. साधारणपणे एक 4 ते 5 महिन्यांचा माझा ट्रॅक होता. ते संपलं आणि हो.
अमोल कोल्हेंची.
जगदंबा प्रोडक्शन्स. आणि नेक्स्ट डे लगेच माझं नाटक सुरू झालं. गांधी हत्या आणि मी, व्यावसायिक नाटक सुरू झालं ते.
हो.
सो ते छान चाललं होतं. त्या नाटकाचे एक 25-30 प्रयोग झाले आणि लॉकडाऊन लागला. आणि लॉकडाऊन नंतरचं मग सगळ्यात मोठं काम, पहिलं काम स्वामी.
क्या बात है.
आणि आज 4 वर्ष झाली आहेत. सो सुदैवाने सगळं खूपच छान चालू आहे.
क्या बात है. आणि असं छान छान सुरू राहू दे. आणि मी मगाशी म्हणाले तसं की सिनेमात सुद्धा आम्हाला तुम्हाला बघता येऊ दे.
येस, मलाही आवडेल खूप.
इडली पण मस्त आहे.
सॉफ्ट आहे. येस.
हा, आणि ह्याचा सांबार किती मस्त आहे ना, एकदम असं आंबट गोड आणि मस्त तिखट.
मी म्हटलं की खरंच म्हणजे एक आणि आता काय ते बॅकग्राऊंड थोडं ते असल्यामुळे ना, जरा त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने काही गोष्टी बघणं बऱ्याचदा होतं. आणि जेव्हा आम्ही पण फर्स्ट टाईम इथे आलो ना, तुम्हाला ते एका बाईटमध्ये कळतं खरं तर, की म्हणजे ज्या प्रकारची क्वालिटी आहे किंवा जी टेस्ट आहे ना, ती खरंच अप्रतिम आहे एकदम.
मस्त.
म्हणजे पोहे म्हटलं की बा की छान प्रॉपर एकदम असं सॉफ्ट पोहे आणि जे एक
<chuckles> खोबरं वगैरे टाकून दिलेले पोहे आणि एकदम मस्त.
येस.
सो मस्त काहीतरी पनीरची डिश आहे.
येस. आणि खूप छान वाटतंय, म्हणजे बघताच असं पटकन खावंसं वाटतंय. सो कसा होता ब्रेकफास्ट?
मस्त.
येस. सो आपण काय करू, इथून आपण जाऊ आता आईस्क्रीम खायला. आणि त्याआधी ज्यांनी इतकं छान जेवण आपल्याला आत्ता सगळं सर्व केलं आहे किंवा इतकं छान छान आपल्याला इथे welcome केलं आहे, सो आपण त्यांनाही भेटूयात. Yes sir, thank you, thank you very much. आणि हे या हॉटेलचे ओनर आहेत मिस्टर सतेज पंडित. आणि सर खरंच जेवण अप्रतिम आहे जेवण, आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या पद्धतीने मला welcome केलं आणि ते सर्व केलं, so thank you, thank you very much.